रंग किती सुंदर आलेला आहे आणि खूप असे खस्ता झालेले आहेत, इतके छान लेयर्स आलेले आहेत ते शंकरपाळ्याला आणि अचूक प्रमाणे खूप सुंदर, मधून पण तसेच अगदी एकदम खस्ता झालेले आहेत. प्रमाण एकदम अचूक आहे, छान गोड होतात, खूप जास्त गोड नाही, खूप कमी गोड नाही. आणि या पद्धतीने तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणात गोड शंकरपाळे कसे करायचे ते पाहणार आहोत. खूप साधी सोपी रेसिपी, इतके खस्ता हे शंकरपाळे बनून तयार होतात आणि काहीही वेळ नाही लागत, अजिबात तेलकट होत नाही, खूप झटपट ही रेसिपी बनून तयार होते. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. अर्धा किलो मैदा आहे, अर्धी वाटी दूध, अर्धी वाटी तूप. तूप इथं गरम करून घ्यायचं, घट्ट तुपाचा अंदाज कळत नाही. तूप घट्ट असलं का मोहन जास्त पडतं आणि त्यामुळे पण आपले शंकरपाळे विरघळतात, म्हणून तूप इथं गरम करूनच घ्यायचं. आणि अर्धी वाटी साखर. एका साईडला कढई गरम करत ठेवलेली, त्यात दूध टाकून घ्यायचं, त्याचबरोबर साखर मिक्स करून घ्यायचं आणि या दुधामध्ये साखर पूर्ण विरघळेल एवढं आपल्याला दूध गरम करून घ्यायचं. सगळी साखर याच्या या दुधामध्ये छान अशी विरघळली गेलेली, थोडी सुद्धा राहिलेली नाही. आता इथं आपल्याला तूप टाकायचं आहे, त्याचबरोबर थोडंसं मीठ टाकायचं आहे. कोणताही गोडाचा पदार्थ केला त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं की चव खूप सुंदर येते, त्याच्यामुळे थोडं मीठ टाकायचं आहे. इथे एका परातीमध्ये मैदा काढून घ्यायचा आहे, थोडा आपण शिल्लक ठेवणार आहोत, नंतर टाकायचा. आता जे दूध तूप आपण मिक्स केलंय हे टाकून घ्यायचं, त्या मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय, गरम गरमच मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. इथं सर्व मैदा टाकून घेतलेला आहे. हे प्रमाण एकदम अचूक आहे, बरोबर इथं अर्धा किलो मैदा हा लागतो. आता हाताने मिक्स करून घ्यायचंय. पाहू शकता इथे पीठ मस्त झालेलं आहे. खूप आपल्याला प्लेन करायचं नाही, असंच राहू द्यायचंय. जेवढे असे क्रॅक गेलेलं असेल ना तेवढे हे शंकरपाळे खूप मस्त असा खस्ता बनतात. आता आपण लाटून घ्यायचे. एका साईडला तेल गरम करत ठेवलंय.
इथं सगळे शंकरपाळे आपले बनवून झालेले आहेत. कडा जर काढल्या तर खूप सुंदर हे शंकरपाळे मस्त असे कापले पण जातात. इथं शंकरपाळे आपले करून झालेले आहेत, बघू शकतात एक सारखे झालेले आहेत. आता हे आपल्याला तळून घ्यायचे. तेल गरम झालंय का नाही चेक करू. आधी एक शंकरपाळी टाकून घ्यायची आहे. बघू शकतात छान असे बबल्स आले आणि लगेच वरती आलं की समजून घ्यायचं की आपलं तेल एकदम योग्य प्रमाणात तापलेलं आहे. आता हे शंकरपाळे टाकून घ्यायचे. एकाच वेळेस खूप जास्त टाकायचे नाहीये, गॅस खूप मोठाही ठेवायचा नाहीये. थोडेसे असे हलवून घ्यायचे हे, म्हणजे दोघं साईडने छान असे तळले जातील. गॅस इथं आपल्याला खूप जास्त बारीक आणि खूप जास्त फुले नाही ठेवायचं आहे, मध्यम ठेवायचं आहे. मध्यम आचेवरतीच आपल्याला हे शंकरपाळे छान असे तळून घ्यायचे. मस्त खुसखुशीत तळले जातात मग आणि खुसखुशीत होतात हे. बघू शकता किती सुंदर असे खमंग तळले गेलेले आहेत, किती सुंदर कलर आलाय. याच पद्धतीने आपण आता सगळे शंकरपाळे तळून घ्यायचे. बघू शकतात आपले इथं सगळे शंकरपाळे झालेले आहेत आणि एकसारखा रंग आलेला आहे. आपण न साठा वापरता वगैरे तरी पण छान असे लेयर्स आलेले ते शंकरपाळ्यांना आणि खूप मस्त असे टम्म फुगलेले आहेत. बघू शकतात मधून पण तसेच खस्ता झालेले आहेत. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. धन्यवाद.